हॅलो, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर काल अ, माझा व्हिडिओ इथे स्टॉप झाला होता. आता इथून व्हिडिओ सुरू होतोय. काल मग काय झालं फ्लाईटमध्ये ते सांगते. हे आहे फ्लाईटचे वॉशरूम आणि इथे मी लाडूचं डायपर चेंज करायला तिला घेऊन आली होती मी. इथे बघा, हा टेबल लावला जातो असा आणि याच्यावर बाळाला बसून आपण डायपर चेंज करू शकतो. हे आहे फ्लाईटचं वॉशरूम. तर बघा किती छोटं आहे आणि खूप छान वॉशरूम आहे फ्लाईटचं. तर इकडे बघा, मी व्हिडिओ बनवला आहे आणि ते आहे मिरर. तर डा लाडूचे डायपर वगैरे चेंज केले आणि त्याच्यानंतर मग मी आपल्या सीटवर येऊन बसले. त्याच्यानंतर लाडूने माझ्या संग इतकी मस्ती केली, इतकी मस्ती केली. माझ्या मिस्टरांना म्हणलं, तुम्ही आमचे व्हिडिओ बनवा. तर त्यांनी आमचे व्हिडिओ बनवले म- मस्तीचे. <laughs> खूप मस्ती केली, खूप हसवलं मला लाडूने. त्याच्यामुळे प्रवास आहे ना, प्रवास मला एवढा जाणवला नाही, नाही का लाडूमुळं. खूप एन्जॉय केला मी लाडू संग. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही सर्वांनी माझ्या कालच्या व्हिडिओला मी बोलले होते वन के एक हजार लाईक आले पाहिजे. तुम्ही सर्वांनी एक हजार लाईक केले आहे. मला खूप आनंद आला, मी खूप खुश झाले तुमचे सर्वांचे लाईक बघून. तसं आपल्या प्रत्येक व्हिडिओला एक हजार लाईक आलेच पाहिजे. तर इकडे माझ्या मिस्टरांनी कॉफी घेतली आहे, हे बघा, आणि लाडूने घेतले आहे बटाट्याचे चिप्स. तर हा कोंबो होता, हा आम्ही घेतला आहे. तर लाडूने मस्त एन्जॉय केला, मस्त खाल्ले पिल्लं. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, मी फ्लाईटमध्ये बसले आणि स्टॉप केला होता. तर तिथून पुढे हा दुसरा व्हिडिओ चालू होते. अजून आम्ही फ्लाईटमध्ये आहे आता मी. अजून बघा, तर बघा फ्लाईटमध्ये आहे आणि उतरल्यावर मी तुम्हाला राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू.
मम्मी, मम्मी, आप बोलो, मैं आपकी बेटी हूँ. आप बोलो ना.
ठीक आहे.
आप
कोलकाता पुणे दोन तासाचा रस्ता आहे, दोन अडीच तास कोलकाता पुणे.
मम्मी, आप बोलो, मैं आपकी बेटी हूँ. मम्मी, आप बोलो ना, मैं आपकी बेटी हूँ.
तर आता आम्ही इथून कुठे जाणार काय, तर सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल.
मम्मी, मम्मी, आप बोलो, मैं आपकी बेटी हूँ क्या?
तर अजून वीस मिनटं आहे, आम्हाला फ्लाईट लँड होणार वीस मिनिटांनी अजून सांगितलं आहे. तर चला राहा.
नमस्कार, हम लैंडिंग के लिए तैयार हैं। कृपया जो वस्तुएं आप फेंकना चाहें उन्हें हमें दे दें। अपनी कुर्सी सीधी कर लें और कुर्सी की पेटी बांध लें। ट्रे टेबल बंद कर लें और विंडो शेड्स खुले रखें। ध्यान रखें, सभी इलेक्ट्रॉनिक उपकरणों को फ्लाइट मोड में रखें और बड़े उपकरणों को सुरक्षित जगह पर रख दें। आपके अधिकारों की जानकारी एयर सेवा डॉट।
इकडे बघा फ्लाईट लँड होतीये आणि बघा आपलं महाराष्ट्र, आपलं पुणे बघा फ्लाईटमधून किती छान आहे, किती सुंदर आहे. तर खूप आनंद होतोय मला. मी आता आली आहे तर खूप खूप आनंद होतोय. तर माझ्या आनंदात तुम्हीही सहभागी राहा. तर आता बघा आली आहे, झाली आहे flight land.
Is simply wonderful to give you yet before time arrival Indigo Standard Time. Thank you.
तर फायनली आता मी पोहोचलो आहे पुण्यात. तर चला आता इथून चला चलिये.
तर आता आमच्या बॅगा कलेक्ट केल्या आहे आम्ही इथे. आता निघालो आहे. लाडो खुश आहे, पण लाडोला असं माहिती आहे की ती तिच्या आजीकडं म्हणजे माझ्या सासूकडं आली आहे. तर आता लाडो काय <laughs> करते ना रिॲक्ट बघा ना.
हाँ, मुझे मुझे ऐसे क्यूट क्यूट सा डॉग खतरनाक वाला डॉग नहीं चाहिए, नॉर्मल वाला डॉग.
डॉग आहे ना, क्यूटचा डॉग. आम्ही आलो आहे पुणे. इकडे बघा पुणे. तर इकडे बॅग वगैरे रिसीव केल्या, फ्रेश वगैरे झालो आणि आता कॅब बुक करून आम्ही चाललो आहे. आणि फ्लाईटमध्ये बसल्यानंतर तुमचे सर्वांचे कमेंट्स होते भरपूर सारे आणि तुम्हाला सर्वांना इतकी काळजी लागली होती आणि त्या पोहोचली का नाही. तुमचे सगळ्यांचे सगळे कमेंट मी वाचले आहे आणि सगळ्यांना मनापासून मी आभार मानते की तुम्ही सर्वांनी एवढी काळजी घेतली. आली का नाही, आले आले तुम <laughs> पुण्यात आले बघा इकडे. तर फायनली मी पुण्यात आली आहे. तर भेटूया आपण, ठीक आहे. आणि आता कसं होणार काय होणार सगळ्या गोष्टी नियोजन करायच्या, खूप सारं आहे. आता कसं आहे ना, सेटिंग व्हायला पण वेळ लागणार ना. तिकडनं निघायचं तर माझं महिनाभर आधीपासून पॅकिंग चालू होती, तुम्हाला माहिती आहे. मी प्रत्येक गोष्ट प्रत्येक व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. आणि आता याच्या पुढे जे काही असेल सगळं काही तुमच्यासोबत शेअर करेन. मला असंच सपोर्ट करा आणि मी छान छान व्हिडिओ बनवेल, ठीक आहे. आणि तुम्हाला अजून काही म्हणजे तुम्हाला काही जरी मला बोलायचं असेल किंवा काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा. ताईची कमेंट अशी होती की तू पुण्याला आले का साहिल विराजला बोलव. तर नाही, विराजचं असं कसं आहे ना, कॉलेज चालू आहे तर विराजला नाही बोलू शकत. हां ठीक आहे, साहिलचा मी विचार करेन बोलवण्याचा, येतो का नाही येतो. अजून सामान्य आमचं सामान पोहोचणार आहे आता अजून चार पाच दिवसानंतर. तोपर्यंत आम्हीच कसं राहतो काय राहतो. आता मला तिथं भांडे बिंडे काहीच नाही आहे, जे तिथं होते घरी ते सगळं ठेवून आले, आणू शकत नाही कारण बॅगा खूप झाल्या होत्या आमच्याकडं. आणि कसं फ्लाईटमध्ये लिमिट असते, वजन किती आपण घेऊन जाऊ शकतो किती नाही. तर मग आता शून्यातून सगळं आता उभं करायचे असंच समजा. सामान कधी येतं कधी नाही माहीत नाही, आठ दिवस लागतात दहा दिवस लागतात, लांबचा प्रवास आहे ना. तर असं तर राहा मग बघू आता काय होतं काय नाही. ठीक आहे, आता आम्ही चाललो आहे कुठं तेही बघा. हां, व्हिडिओमध्ये राहा कंटिन्यू, बघा व्हिडिओ पूर्ण आणि लाईक करा व्हिडिओला. लाईक करायला विसरायचं नाही, आपल्या प्रत्येक व्हिडिओला एक हजार लाईक झालेच पाहिजे. <laughs> ठीक आहे ना, तर लाईक करा. चला तर आता फायनली आम्ही इथून निघालो आहे एअरपोर्टवरून, कुणाला भेटणार आहोत. तर चला, किती थंडी थंडी हवा आहे. लाडो सकाळी लवकर उठली ना तर तिला इतकी झोप आली, झोपली ती गार हवेने, गार हवा येते मस्त झोपली लाडो. आणि आम्हाला आता पोहोचायला अजून इथून एक एक तास लागला आम्हाला इथून पोहोचायला. तर इकडे मी मिठाई घेत आहे, कारण की माझे मिस्टर म्हणतात कुणाच्याही घरी जाताना खाली हात जायचं नाही, तर मी इथे मिठाई घेते. आता आम्ही पोहोचलोच आहे घरी, तर चला बघा.
आने वाली है इधर हमारे घर आने वाली है दादी.
इधर बैठो, इधर बैठो. क्या हुआ बेटा?
हमारे घर आने वाली है.
तिला तिच्या आजीकडे जायचं.
बोलिए.
तिला वाटलं आ- घरात पोहोचल्यावर रडायला लागली. म्हणजे मला वाटलं माझ्या आजीचं घर आलं. तिच्या आजी, माझ्या मिस्टरांची आई. केवढं प्रेम. नाही, ठीक आहे, ठीक आहे, आपण जाऊ. तुझ्या तुझ्या बर्थडेला तुझ्या तुझ्या आजीकडे जाऊ.
इधर बुलाएंगे अपने घर.
तुझ्या बर्थडेला तुझ्या आजीकडे जाऊ.
इथं बोलू आपण आजीला.
उसको बोर हो रहा है यहाँ पे.
ना उधर ही जाना है मुझे हैप्पी के घर.
तिला बोर झाला. कहाँ जाना है? माझ्या नंदेच्या घरी जायचे तिला.
हा.
हा, आजीकडे जायचे तुला तिकडं, तुझ्या आजीकडं. पापा की मम्मी के पास.
हाँ,
क्यों, वहाँ पे क्या है?
खेलने की चीज है.
यहाँ पे भी है ना. इतनी अच्छी बह इतनी अच्छी बहन है मेरी, देखो.
यहाँ खेलने का ऊपर में ना खिलौना है ना ऊपर.
नहीं है,
और आपकी
इतनी अच्छी मौसी है.
नहीं है मुझे.
आपकी आपकी दीदी आएगी ना?
हाँ, अभी वो आएगी.
दीदी तो झूठ बोलेगी दादी क्या जा रहे हैं ना.
हॅलो, आहे का व्हिडिओमध्ये? <laughs> जय महाराष्ट्र. आलं बरं का महाराष्ट्रामध्ये. <laughs> तर आता इकडे आलोय बहिणीकडे माझ्या. किती वाजले का?
वाह
साडेआठ.
साडेआठ वाजले. साडेआठला आम्ही पोहोचलो. सकाळी बारा वाजता घरात निघालेलो.
रखो आप, आपका पसंद नहीं आएगा वो.
आम्ही पोहोचलो आहे साडेआठला. आणि ही खूप रडती आहे. हिला हिच्या आजीकडं, तिला झोपेतनं उठली, तिला वाटलं इकडं कुठं आलो आपण. <laughs> आणि तिला पप्पाने खोटं बोलून आणली की आपण चाललो तिकडं आजीच्या घरी. तेव्हा ती आली, यायलाच तयार नव्हती ती. मा- तिला इकडे यायला नाही आवडत. आणि माझ्या बहिणीची इथे खूप छान गणपती बसवलाय. तुम्हाला मी दाखवते.
काय काय
डेकोरेशन पण खूप छान आहे. आल्या आल्या बघितलं, खूप भारी वाटलं. हॉलमध्ये बसवलेलं आहे. तर अं, थांबा, तुम्हाला पण दाखवते.
वाह, चौथा.
तर इकडे बघा, बघा किती छान आहे. खूप छान आणला गणपती बरं का. हे लाइटिंग आहे का? लाव बरं लाइटिंग.
बोल तर लय आवाज येतो रिंग्याने काढून.
कितना अच्छा लग रहा है ना?
हम्म,
खूप छान आहे. अरे वा,
बहुत अच्छा.
ए आवाज येतो ना त्याला, मग ते बंद करतो.
खूप भारी. <laughs>
तरी का मी केलंय तिला साईडला.
कोणी केलं का एवढं सगळं?
ते आयतच आणलंय तिने.
आणि ते पाठीमागच्या?
ते तिने लावलंय सगळं पाठीमागे.
ओ, ते आणलं का नवीन?
नाही, ती डेकोरेशनची कामं नाही का तिच्याकडे असते.
हा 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 हा. हे बघा किती सुंदर असा गणपती बसवलाय बहिणीकडे माझ्या.
ये मोती
गणपती बाप्पा मोरया. आवडती एक बर्फी आणि पेढे. मी म्हटलं थांबा मी घेते, मला माहिती तिला काय आवडतं, त्याच्यामुळे तेच घेतले, बर्फी आणि पेढे. <laughs> टी व्ही चालू आहे.
आता
गणपती भी दिखाइए रहा वो.
हा हा दाब थोडा खाली म्हणजे बाजू.
मैं भी रखूंगी मम्मी, मैं भी रखूंगी.
आ हा, ठीक आहे, ठीक आहे, चला.
इथे
आ जाओ मैं
गणपती बाप्पा आहे, तेच मी आले आहे. गणपतीमध्येच देव मला घेऊन आले आहे महाराष्ट्रामध्ये.
मम्मी, मैं भी आऊँ.
गणपती बाप्पा आणि तुमच्या सर्वांचे आशीर्वाद. <laughs> तर मी आले आहे फायनली.
अब पकड़ ले.
तुम्ही फ्रेश झाले ते येईन मग आरती करू.
हां, लाडो बघा <laughs> टोपी घातली, दाजींची टोपी घातली. दाजी कधी येतील ग?
येतील आता म्हणले.
घाल ना बाळा, खूप छान दिसतीये, घाल. तर येतीलच दाजी येतील. तिची मुलगी जॉबला जाते ना, ती पण येईल. आता आम्ही बसलो आहे. आले का मग आरती वगैरे करू गणपतीची आणि मग जाऊ वरती आराम करायला. त्यांचीच वाट बघते आम्ही दाजींची. ठीक आहे, दाजी आले का मग राहा व्हिडिओमध्ये. तर आमचे दाजी आले आहेत आत्ता घरी. आता आम्ही चाललो आहे गणपतीची आरती करायला.
नमस्कार
<laughs> नमस्कार सर्वांना दाजींचा. तुमचे सर्वांचे खूप माझ्या दाजींसाठी कमेंट आले होते मागच्या वेळेस, आमचे दाजी हिरो आहे.
सर्वांना नमस्कार. हा.
खरंच आमचे दाजी हिरो आहे बघा. <laughs> आताच दाजी आले आहे घरी आणि आता आम्ही आरती करतोय, तर राहा व्हिडिओमध्ये. ठीक आहे, चला.
देव जय मंगल मूर्ती होशी मंगल मूर्ती दर्शन सिंदूराची सिंदूराची हो सिंदूर. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगल. पतांजली नंदीन चरण मुकुट. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया मोरया. डीजे लाडो.
नारू.
लाडू.
तर इकडे आम्ही सगळे जेवायला बसलो आहे आणि माझ्या बहिणीने खूप छान असा स्वयंपाक केला होता. तर आता आले आहे मी वरती त्याच रूममध्ये बघा, बघा सगळं मस्त स्वच्छ आवरून ठेवलं आहे. जेवण वगैरे झालं आणि आता वाजले आहे रात्रीचे दहा वाजले आहे. आणि दुसरी गोष्ट, मला अजून तो जो आमचा फ्लॅट आम्ही बघितलेला आहे ना, तर तो आम्हाला भेटणार आहे दोन तीन दिवसांनी. तर मग पण मी व्यवस्थित पोहोचले आहे आणि आता दोन तीन दिवस मी इथेच राहणार आहे. मग तिकडे फ्लॅट भेटला का मग आम्ही सगळे संगतच त्या फ्लॅटवर जाऊ. तिथे गेल्या का त्या फ्लॅटचा होम टूर देईन, तो फ्लॅट कसा आहे माझा तिकडचा. व्हिडिओ खूप छोटा होता, फक्त मी आले पोहोचले. ठीक आहे, तर चला मग आता मी आराम करते, खूप थकलो आहे आम्ही. चला बाय. येऊ का मग? <laughs> जाऊ का नाही, येऊ का? <laughs> आले आले <laughs> तुमच्या पुण्यात आले, तुमच्या महाराष्ट्रामध्ये आले, आपल्या महाराष्ट्रामध्ये आले, <laughs> फायनली आले. <laughs> तर चला बाय.